नमस्कार मित्रांनो, गावाकडची फॅमिली या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्हाला वाटत असेल आपण अ, कोकणमध्ये आलो आहे, पण आपण अ, कोकणमध्ये नाही आहे मित्रांनो. पण कोकणसारखं जे दृश्य दिसतंय तुम्हाला ते आपल्या राहुरी तालुक्यामधील बारागाव नांदूरचं आहे मित्रांनो. एकदम असं निसर्गाचं वातावरण, साईडने अशी नारळाची झाडं आणि खूप असं मस्त वाटतंय मित्रांनो तिकडे. आणि आपण आज चाललोय मुळा धरण बघण्यासाठी. मुळा धरण बघायच्या आधी एवढं मस्त हिरवंगार निसर्ग दिसतंय आपल्याला, जसं काय वाटतंय आपण कोकणातच चाललोय. चला मित्रांनो, तुम्हाला पुढे जाऊन मस्तपैकी मुळा धरण दाखवतो. मित्रांनो, मुळा धरणला जाताना आपल्याला एक मस्त नजारा दिसलाय. मस्त हिरव्यागार वातावरणामध्ये हे मेंढरं आपल्याला आहे ना गवत खाताना दिसले मित्रांनो. म्हटलं त्यांना पण घेऊन टाकू आपल्या व्हिडिओमध्ये. कसं वाटतं मित्रांनो बघा, एकदम हिरवगार चारा आहे आणि हे मेंढरं आपल्याला मस्त दृश्यामध्ये एकदम वेगळंच दिसतंय मित्रांनो, एकदम मस्त दिसतंय. आपण चाललोच आता मुळा धरण बघण्यासाठी पुढे. व्हिडिओ कंटिन्यू करा मित्रांनो. मित्रांनो, आता आपली प्रतीक्षा संपलेली आहे आणि आपण आता आलोय मुळा धरणाजवळ. बघा मित्रांनो, कसं दृश्य दिसतंय मुळा धरणाचं, एकदम स्वर्गच आहे मित्रांनो. पाणी, झाडे आणि हे सगळे प्रकारचे अ, दरवाजे उघडलेले आहे मित्रांनो. जेवढे दरवाजे आहेत मुळा धरणाला ते सगळेच उघडलेले आहे. त्यामुळं अजून बघण्यासाठी एकदम मस्त वाटतं. तुम्ही कधी आले तर बारागाव नांदूरवरून या मुळा धरण बघण्यासाठी. तुम्हाला ही पूर्ण खालची पण बाजू बघायला भेटेल आणि वरची पण बाजू बघायला भेटेल. मित्रांनो, आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.